नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे आणि हा व्हिडिओ आतापर्यंत सर्वात स्पेशल आणि महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कशाप्रकारे एक मोफत एक मोफत तुम्हाला पिठाची गिरणी मिळेल आणि एक फुकट म्हणजे पैसे न देता फुकट एक चक्की मिळेल, पिठाची गिरणी मिळेल, जेणेकरून दोन गोष्टी होतील. एक तर तुम्ही स्वतःचा बिझनेस सुरू करून पैसे कमावसाल, दुसरी गोष्ट तर तुम्ही स्वतःचं दळण स्वतःच्या घरचं दळण तरी काढू शकसाल. ठीक आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे मित्रांनो तुम्हाला, ठीक आहे, तरच तुम्हाला सर्व गोष्टी समजतील आणि दुसरा व्हिडिओ बघायची गरज पडणार नाही आणि परिपूर्ण माहिती भेटेल. ठीक आहे, चला तर मित्रांनो, आपण मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगतो, ते एका कागदावर लिहून ठेवू शकता किंवा ते व्यवस्थित ऐकू शकता. ठीक आहे, आणि जर स-, नाही समजलं तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपूर्ण माहिती मी तशी टाकलेलीच असते. ठीक आहे, तर चला सर्वप्रथम मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर प्रत्येक सरकारी योजनांची माहिती तुम्हाला मिळेल, कारण आपलं यूट्यूब चॅनल सरकारी योजनांचं किंग मेकर आहे, योजना किंग आहे आपलं चॅनल. काय आहे? योजना किंग, म्हणजे प्रत्येक सरकारी योजना आपल्या यूट्यूब चॅनलवर असतात म्हणजे असतातच. ठीक आहे, आता मी आज मोफत चक्की वाटप योजना आणलेली आहे, जसं की गुलाबी रिक्षा आतापर्यंत सरकारने वाटप केल्या. ठीक आहे, नंतर जेवणाचे ताटं या ठिकाणी वाटप केले, अशा अनेक गोष्टी या ठिकाणी वाटप केल्या सरकारने. तर त्याचप्रमाणे मित्रांनो, ही जी चक्की तुम्हाला दिसते, ठीक आहे, ही चक्की तुम्हाला दिसते, या महिलेच्या मागे जी चक्की आहे, अशा प्रकारची चक्की तुम्हाला मिळेल. आणि याचे सरकारचे काही उद-, उद्दिष्ट आहे मित्रांनो, तर मी आता सर्व तुम्हाला सांगणार आहे कशा प्रकारे तुम्ही चक्की ऑर्डर करू शकता, तुम्हाला कशा प्रकारे फॉर्म भरू शकता, कुठं फॉर्म भरायचा आहे, कसा भरायचा आहे, ठीक आहे, किती दिवस लागतील, ठीक आहे, कशी चक्की मिळणार आहे, सगळी माहिती सांगणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे मित्रांनो. आणि कोपऱ्यात एक लाईकचं बटन द्या, लाईक करून टाका, आणि अजून सबस्क्राईब नाही केलं सबस्क्राईब करून टाका, आणि अजून घंटी ऑन नसेल केली तर घंटी पण ऑन करून टाका. ठीक आहे, चला. आणि मित्रांनो, तुमच्या सर्वांना हात जोडून एक गोष्ट विनंती आहे मला की भावांनो, तुमच्या ओळखीच्या जेवढ्या महिला असतील तेवढ्या महिलांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा माहिती तिला त्यांनासुद्धा कळेल की किती महत्त्वाचा व्हिडिओ या ठिकाणी आपल्याला पाठवलेला आहे व्हॉट्सअपवरती. ठीक आहे, तर रिकाम्या गोष्टी तर आपण बऱ्याच वेळा पाठवतो, पण अशा कामाच्या गोष्टीसुद्धा पाठवत जा, अशा महत्त्वाच्या योजनासुद्धा तुम्ही या ठिकाणी शेअर करत जा, जेणेकरून फायदा होईल. तर ठीक आहे, तर मित्रांनो, सरकारच्या याच्या मागचा उद्देश असा आहे की जे महिला असतात, महिला स्वतःचा व्यवसाय सुरू कर सुरू करू शकल्या पाहिजे, त्याचबरोबर या ठिकाणी त्यांचा आर्थिक विकास झाला पाहिजे. ठीक आहे, आणि त्यांच्या गरजा या ठिकाणी पूर्ण होऊ शकल्या पाहिजे. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला हेच म्हणेन की या ठिकाणी भावांनो, घुमून फिरून गोष्ट गोष्ट पैशावर. आणि मी तुम्हाला हेच सांगेन की आपल्याला पैशाशी मतलब आहे, ठीक आहे. बाकीचे तुम्ही काही गोष्टीची काळजी नका करू, ठीक आहे. तर ही योजना तुम्हाला म्हणजे ही चक्की भेटल्यानंतर तुम्ही एक ठिकाणी स्वतःचं त्या शेड उभं करून एक बिझनेस सुरू करू शकता, जेणेकरून तुम्ही पाच रुपये किलोनं जरी दळण दिलं तर या ठिकाणी तुमचा जो बिझनेस आहे तो बिझनेस तुमचा या ठिकाणी सुरू होऊन जाईल मित्रांनो, ठीक आहे. आणि प्रत्येक यासाठी काही अटी व शर्ती आहेत, ठीक आहे. आता मी तुम्हाला याच्या आधी अटी व शर्ती सांगतो, त्याच्यानंतर अर्ज कुठं करायचा ते सुद्धा सांगणार आहे. अटी शर्ती अशा आहेत की जिथं तुमचं उत्पन्न या ठिकाणी अडीच लाखापेक्षा कमी पाहिजे, ठीक आहे, अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न पाहिजे. पण मित्रांनो जर तुम्ही सरकारी नोकरीवाले नसाल, ठीक आहे, तुम्ही शेतकरी असो, व्यापारी असो, कामगार असो, कोणी बी असो तुम्ही, तर तुमचं उत्पन्न या ठिकाणी दोन लाखा अडीच लाखापेक्षा कमी दाखवता येते. आता तुम्ही भलाही आता तुम्ही शेतकरी आहे पण तुमचं उत्पन्न जरी पंधरा लाख रुपये असलं, ठीक आहे, तुमच्यावर शेती भरपूर असली तरीसुद्धा शेतकऱ्याचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी दाखवता येते. परंतु सरकारी व्यक्ती असते, सरकारी नोकरीवर असलेल्या व्यक्तीनं जर अशा सर अशा योजनांचा लाभ घेतला किंवा स्वतःचं उत्पन्न कमी दाखवायचा प्रयत्न केला तर अशा व्यक्तीवर कुठल्याही क्षणी सरकार या ठिकाणी कारवाई करू शकते, कारवाई करू शकते. म्हणून मित्रांनो तुम्ही त्या गोष्टी त्याच्याकडे जास्त लक्ष देऊ नका. मी तुम्हाला हेच सांगेन की आपला फायदा पहा, आपल्याला पैसे पाहिजेत. काय पाहिजे आपल्याला? पैसे पाहिजेत. आणि मित्रांनो पैसेसाठी हे तुम्हाला सगळं करायचं आहे, पैशासाठी करायचं आहे, ठीक आहे. मी सांगतो तुम्हाला आणि कशा प्रकारे पैसे भेटतील ते सुद्धा सांगणार आहे, ठीक आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला जो अर्ज करायचा आहे, ठीक आहे, हा अर्ज कुठं करायचा आहे, त्याचे जे डॉक्युमेंट लागतील ते सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व टाकलेले आहेत. मी तुम्हाला डॉक्युमेंट आता सांग तोंडीसुद्धा या ठिकाणी डॉक्युमेंट सांगू शकतो, परंतु मग ते कसं काही डॉक्युमेंट चुकले किंवा काही सांगायचे राहिले तर उगाच तुमचं नुकसान होईल. त्याच्यापेक्षा मी जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डॉक्युमेंट जे आहेत ते मी टाकलेले आहे, ठीक आहे. तर बघा मित्रांनो या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला ग्रामपंच तुमच्या जवळचे जे पंचायत कार्यालय आहे, ठीक आहे, म्हणजे तुमच्याजवळ जर पंचायत समिती असेल किंवा ग्रामपंचायत असेल, या दोन ठिकाणी तुम्हाला भेट द्यायची आहे. जवळ जर ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायतला किंवा जवळ जर पंचायत समिती असेल तर पंचायत समितीला तुम्हाला या ठिकाणी भेट द्यायची आहे. आणि त्या ठिकाणी भेट देऊन तुम्हाला सांगायचं आहे की एक मोफत पिठाची गिरणी नावाची योजना आलेली आहे, तर आम्हाला या योजनेअंतर्गत योजनेचा फॉर्म भरायचा आहे. जर त्यांनी तुम्हाला असं सांगितलं की बा अशी योजना आलीच नाही किंवा बा आमचं कार्यालय ही योजना राबवत नाही, तर काहीच काळजी करायचं नाही. मग तुम्हाला काय करावं लागेल, एक प्लेन बीमध्ये शेवटचा एक रस्ता आहे, ग्राहक सेवा केंद्रावरती जायचं आणि ग्राहक सेवा केंद्रावरती गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्यांना जाऊन सांगायचं एक सरकारची मोफत पिठाची गिरणी योजना आलेली आहे आणि त्या योजनेसाठी आम्हाला फॉर्म भरायचा आहे, ठीक आहे.
तर तुम्ही जाऊन त्या ठिकाणी फॉर्म भरा. त्याच्यानंतर काय होईल, जे जिल्हा परिषद असते, जसं की बुलढाणा जिल्हा परिषद, जळगाव जिल्हा परिषद, औरंगाबाद जिल्हा परिषद, ना नाशिक जिल्हा परिषद, पुणे, रायगड, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, ठीक आहे, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, अशा सर्व जिल्ह्यांच्या ज्या जिल्हा परिषद असतात मित्रांनो, या प्रत्येक जिल्हा परिषद काय करतील, हे फॉर्म तपासतील आणि फॉर्म तपासल्यानंतर तो डाटा तपासतील आणि जे जे पात्र आहेत, ठीक आहे. आता तुम्ही जर व्यवस्थित जर तुमचं उत्पन्न कमी दाखवलं त्याच्यामध्ये तर तुमचं ते पात्र होऊन जासाल. नंतर तुमची यादी जाहीर करेल जिल्हा परिषद. यादी जाहीर केल्यानंतर त्या यादीमध्ये तुमचं जर नाव असलं तर तुम्हाला ठिकाणी फुकट एक रुपयेसुद्धा न भरता ते चक्की तुम्हाला घरपोच त्या ठिकाणी भेटून जाईल. आणि नंतर काय मग पैसा कमवायला सुरुवात करायची मित्रांनो. अशा प्रकारे हे सरकारची खूप सुंदर योजना आलेली आहे. ठीक आहे, किती वाजले, सहा. ठीक आहे, तर मग हे बघा, आणखी तुम्हाला मला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की सरकारी योजना जर तुम्ही घरी बसल्यानं होत नाही, याच्यासाठी तुम्हाला तुमचा वेळ द्यावा लागेल, ग्राहक सेवा केंद्रावरती जावं लागेल, पंचायत समितीमध्ये जावं लागेल, ठीक आहे, त्याचबरोबर ग्रामपंचायतमध्ये तुम्हाला जाऊन बोलावं लागेल. अशा हिंडता फिरता माणूस जर असला आणि रिकाम, आपण साध्या भाषेत अशा माणसाला रिकामचोट म्हणतो, असे जर तुम्ही रिकामचोट असले तरच तुम्ही या ठिकाणी अशा योजनांचा लाभ घेऊ शकता. ठीक आहे, म्हणजे तुम्ही आबा जर जास्त बिझी माणूस याला चालत नाही, माहिती आहे काय, समजा ही योजना आहे मित्रांनो, ठीक आहे, आता ही योजना आहे, तर मग तुम्ही जर समजा शेतात काम करत असलाल तर मग कुठे असाल, तुमच्यावर वेळ नसेल तर मग हे कामं होत नाही मित्रांनो, कामं राहतात. तुम्हाला जर अशा योजनांचा फायदा घेणं असेल तर तुम्हाला एक दिवस सुट्टी काढणं पडेल किंवा रिकाम्या वेळेत कामात काम करणं पडेल. समजा तुम्ही काहीतरी खरेदी करण्यासाठी तालुक्याला गेले तर पंचायत समितीला त्या ठिकाणी भेट देणं पडेल, त्याला विचारणं पडेल की बा या आटा चक्की योजना आहे का, आणि जर त्यांनी नाही म्हटलं तर मग तुमचा पुढचा प्रश्न असायला पाहिजे मग कोणकोणते आहेत ही योजना, नाही तर मग ज्या ज्या योजना आहेत त्या त्या योजनाचा तुम्ही त्या ठिकाणी लाभ घ्यायला पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो हे जर योजना नसली काही हरकत नाही, पण ही योजना शंभर टक्के तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावरती जा, ही योजना सुरू आहे मित्रांनो, ही एकदम लेटेस्ट योजना आहे आणि ही योजना शोधण्यासाठी मी खूप मेहनत केलेली आहे. एकदम ताजी योजना आहे, ताजी योजना आहे मित्रांनो, लेटेस्ट योजना आहे. तुम्ही फक्त ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन याचा फॉर्म भरून टाका, जे होईल ते पाहून घेऊ आपण. योजना तर तुम्हाला चक्की तर भेटल्याशिवाय राहीनच नाही. आणि आतापर्यंत असे माझे अनेक सबस्क्रायबर्स आहे जो कोणाला ताटं मिळालेले आहे, कोणाला अनुदान मिळालेलं आहे. आता बरेचसे माझे असे तीन हजार चार हजार सबस्क्रायबर्स तुम्ही बघू शकता. या लोकांना महिन्याला पी एम किसान योजनेचे पैसे भेटतात, नमो शेतकरी योजनेचे पैसे भेटतात, पाच हजार प्रति हेक्टर पैसे भेटतात. ठीक आहे, आता कशा मी कोणाच्या भरोश्यावर सांगून राहिलो. आता मला लोक कमेंट करतात किंवा आम्हाला पैसे भेटले, असं भेटलं, तसं भेटलं, ठीक आहे, आणि त्याच्यावर मी व्हिडिओज रे रील्ससुद्धा बनवत असतो. ठीक आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता मित्रांनो आपल्या सबस्क्रायबर सबूत आहे या गोष्टीचा. जर हे मी असे जर खोट्या जर माहिती सांगत असतो ना तर एवढे सबस्क्रायबर लोकांनी केलेच नसते. आणि राहिली गोष्ट अशा योजनांची, तर अशा सरकारी योजना लोक कोणीच कोणाला सांगत नसते. तुमचा नातेवाईकसुद्धा तुम्हाला अशा योजना सांगणार नाही, कारण आपलं भलं आपला नातेवाईकसुद्धा या ठिकाणी पाहू शकत नाही. सक्का भाऊसुद्धा मित्रांनो, सख्या भावालासुद्धा असं वाटत नाही की आपला भाऊ आपल्यापेक्षा मोठा झाला पाहिजे. ठीक आहे, मोठ्या भावाला सुद्धा असं वाटत नाही की लहान भाऊ आपल्यापेक्षा खूप मोठा झाला पाहिजे आणि लहान भावाला सुद्धा असं वाटत नाही की आपला मोठा भाऊ आपल्यापेक्षा खूपच मोठा झाला पाहिजे. ही वास्त हे कटू सत्य आहे मित्रांनो, हे खूप कटू वाटते, परंतु ही गोष्ट सत्य आहे आणि शंभर टक्के गोष्ट सत्य आहे. समाजामध्ये वास्तविकता आहे, ही गोष्ट सुरू आहे. असो मित्रांनो, तर हे बघा, सर्वप्रथम सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला दोन कामं करणं पडतील. सगळ्यात सोपी काम असं आहे की आपल्याला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवणे आणि प्रत्येक व्हिडिओ आल्यावर ते बघणे. त्याचबरोबर माझं यूट्यूब चॅनल ओपन करणे. समजा तुम्ही चार पाच दिवसातून जर एकदा समजा यूट्यूब वापरत असाल तर माझं यूट्यूब चॅनल ओपन करणे, व्हिडिओ दिसल्यानंतर नंतर कोणते कोणते व्हिडिओ टाकलेले चार पाच दिवसात ते बघून घेणे किंवा ते शॉर्ट्स टाकलेले तर शॉर्ट्स बघून घेणे. ठीक आहे, हे तुम्ही त्या ठिकाणी करायचं. ठीक आहे, त्याचबरोबर दुसरा एक कठीण रस्ता आहे तो म्हणजे तुम्ही जर काही कामाच्या निमित्तानं जिल्ह्याच्या ठिकाणी गेले तर जिल्हा परिषदला भेट देणे, योजनांची माहिती घेणे, कोणत्या कोणत्या योजना आहेत त्या ठिकाणी तिथंच फॉर्म भरून टाकणे, किंवा जर काही कामाच्या निमित्तानं तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी गेले तर तालुक्याच्या ठिकाणी पंचायत समिती असते, त्या पंचायत समितीमध्ये जाऊन त्या ठिकाणी तुम्ही कामात काम करून त्या ठिकाणी फॉर्म भरून टाकणे. तर ह्या ज्या गोष्टी आहे मित्रांनो, ह्या लाँग कटच्या गोष्टी आणि थोडा कठीण गोष्टी आहे. परंतु मी तुम्हाला सोपी गोष्ट सांगलेली आहे. सरळ सरळ माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून टाकायचं आणि योजना ऐकायची आणि ग्राहक सेवा केंद्रावर फक्त दोनच कामं करायचे मित्रांनो. ठीक आहे, पहिलं काम म्हणजे माझं यूट्यूब चॅनल बघायचं, योजना बघायची काय आहे काय नाही, योजनेचं नाव ऐकायचं, अटीशर्ती पाहून घ्यायच्या, तो बसता काय, आणि नंतर जर बसले सर्व रेडी असलं तर डायरेक्ट जा ग्राहक सेवा केंद्रावरती जायचं आणि त्या फॉर्म भरून टाकायचं. मित्रांनो, असे असे सुद्धा लोकं आहेत की लोकं कोणत्याच योजनेत बसत नाही, ते सरकारी नोकरीवर सुद्धा आहे, परंतु त्या ठिकाणी ते तलाठ्याला पैसे खाऊ घालून किंवा तहसीलदाराला पैसे देऊन स्वतःचं उत्पन्न या ठिकाणी कमी दाखवतात आणि स्वतःचं उत्पन्न कमी दाखवून या ठिकाणी अनेक योजनांचा फायदा घेतात. मित्रांनो, आज रोजी महाराष्ट्रामध्ये असे कित्येक हजारो सरकारी कर्मचारी आहेत त्यांच्या बायकांना लाडक्या बहीण योजनेचे पैसे भेटतात. या गोष्टीत काय अर्थ आहे मित्रांनो, काय अर्थ आहे या गोष्टीमध्ये तुम्हीच सांगा मला आता. असं हे जग आहे मित्रांनो, खूप विचित्र जग आहे. ठीक आहे, तर मी तुम्हाला हेच सांगेन की असो मरू देव जे काही असो ते, आपण फक्त आपला फायदा बघायचा, बाकीच्या गोष्टीचं काही टेन्शन घ्यायचं नाही. तर तुम्ही सध्या तरी चॅनलला सबस्क्राईब करून टाका अजून केलं नसेल तर. आणि हे बघा, आता या योजनेसंदर्भात तुम्हाला परत एक वेळा मी दोन शब्द सांगून देतो. ही योजना सरकारने लोकांना पैसा कमवण्यासाठी, आर्थिक विकास करण्यासाठी, त्यांचा व्यवसाय सुरू करण्यासाठी केलेली आहे आणि याची यादी जिल्हा परिषद घोषित करते. तर तुम्हाला सध्या ग्रामपंचायत आणि पंचायत समिती या दोन कार्यालयांना भेट बघायची आहे. म्हणजे पहिले ग्रामपंचायतला भेटून पहा, ग्रामसेवकाला विचारपूस करून पहा. मला नाही वाटत तो ग्रामसेवक काम करीन, कारण ते पैसे खाण्याचं काम करतात. ठीक आहे, तिथं नाही झालं पंचायत समितीला कामात काम काही दुसऱ्या कामाने गेलं तिथं विचारून पाहायचं. हे जर योजना नसली दुसरी योजना कोणती ते विचारायचं. ठीक आहे, आणि सगळ्यात शेवटचा रस्ता डायरेक्ट सरळ सरळ ग्राहक सेवा केंद्रावरती जायचं, सायबर कॅफेवर सेतूवर जायचं आणि त्याला म्हणायचं की सर मला ही योजना आलेली आहे मोफत चक्कीची, ते योजनेचा फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, तो तुम्हाला तो इमानदार माणूस आहे, तो प्रायव्हेटवाला आहे, तो इमानदार माणूस आहे, तुमचे पैसे घेईल पाच शंभर आणि तिथं तुमचा फॉर्म भरून टाकेन. सरकारीवाल्यासारखा तो पैसे खाणार नाही, तुमचा वेळ पास करणार नाही. ठीक आहे, कारण हे वास्तविकता आहे, सरकारी काम दाम आहे, हे वास्तविकता आहे मित्रांनो. या ठिकाणी त्यांना मोफत कुठले पगार या ठिकाणी मिळत राहतो दर महिन्याला, काम करा का नका करू, त्याच्यामुळे ते तसे वागत असतात. ठीक आहे, तर असो, तर मित्रांनो ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन फॉर्म भरून टाका आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचून घ्या. ठीक आहे, त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना व्हॉट्सअपपर्यंत शेअर करा, व्हॉट्सअपच्या ग्रुपवर शेअर करा, जास्त सर्व महिलांना शेअर करा, जेणेकरून महिलांचा फायदा झाला पाहिजे. त्याचबरोबर मित्रांनो, तुमचे जे या ठिकाणी शेतकरी भाऊ आहेत, शेतकरी भावांना शेअर करा. त्याचबरोबर जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुमची इच्छा असेल की जास्तीत जास्त लोकांना सरकारी योजनेचा फायदा झाला पाहिजे आणि हे चक्की भेटली पाहिजे, असं जर तुमचं जर खरंच जर तुम्हाला वाटत असेल तर माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, हा व्हिडिओ तुम्ही स्टेटसवर टाकू शकता. जबरदस्ती नाही भावांनो, स्टेटसवर टाकू शकला, टाकला तर खूप लोकांचा फायदा होईल त्या ठिकाणी. पण असो मित्रांनो, ज्या व्यक्तीने स्टेटसवर टाकलं त्या ठिकाणी त्या व्यक्तीने स्वतःचा स्टेटसवर टाका आणि तुमचं नाव मला कमेंटमध्ये सांगा, मी तुमचं नाव पुढच्या व्हिडिओमध्ये घेईन. ठीक आहे, तुमचं नाव मला कमेंटमध्ये टाका, मी तुमचं नाव माझ्या येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. ठीक आहे, की कोणकोणत्या व्यक्तीनं माझी मदत केली त्याचं म्हणजे एक प्रकारचा सत्कार या ठिकाणी मी करणारा नाव घेऊन. ठीक आहे, त्याचं नाव मला कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. ठीक आहे, आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब तर केलंच असेल, बस फक्त हीच विनंती आहे, बस जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून सर्व लोकांना फायदा होईल महाराष्ट्रातल्या. आणि माझे रील्स आहे ते बघत जा मित्रांनो. चला तर मित्रांनो, सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.